आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांची उद्या एक बैठक होतीये. बैठकीला Sharad pawar, Uddhav Thackeray, विजय वडेट्टीवार हे मार्गदर्शन करतील. संध्याकाळी 4 वाजता बैठकीचं आयोजन करण्यात आलंय आणि अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर ही बैठक होणार आहे. बैठकीसंदर्भातली आणखीन माहिती माझ्या सहकारी जुई जाधव आपल्याला देतील. जुई,
अगदीच आपण पाहतोय कविता की अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दरम्यान महाविकास आघाडीच्या नेत्यांची उद्या बैठक पार पडणार आहे. विशेष म्हणजे या बैठकीला महाविकास आघाडीचे जे ज्येष्ठ नेते आहेत म्हणजे Sharad pawar आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray हे उपस्थित राहणार आहेत. त्यासोबतच काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथाला हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. विजय वडेट्टीवार उद्याच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत आणि सर्व जे आहेत महाविकास आघाडीचे ते या बैठकीला उपस्थिती लावणार आहेत. जी माहिती आपल्याला मिळते त्या माहितीनुसार अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या संदर्भातच चर्चा करण्यासाठी ही बैठक बोलावण्यात आली आहे. कारण का आपण पाहतोय की अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झाल्यापासूनच महाराष्ट्रातील विविध मुद्द्यांना घेऊन महाविकास आघाडी पुढे येत आहे. त्यात विशेष म्हणजे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी तर ते आग्रही होते, तो राजीनामा झाला. मात्र दुसरीकडे माणिकराव कोकाटेंना जरी स्थगिती दिली असली तरी देखील अजून एक विषय उरतो, तो म्हणजे की सोलापूरकर आणि कोरटकर यांना अटक झाली पाहिजे. या अशा अनेक विषयांवर नेमकं अर्थसंकल्पात काय काय आणि कशी बाजू परखडपणे महाविकास आघाडीची मांडता आली पाहिजे याचे मार्गदर्शन उद्याच्या बैठकीमध्ये केलं जाणार आहे. कविता.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल जुई.